नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी खुशखबर आहे. आता पेन्शनच्या गणनाची सुविधा, योगदानाची वाढ, पेन्शन हमीची मोठी महत्त्वपूर्ण हे बातमी आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन योजनेऐवजी केंद्र सरकारने युनिफाईड UPS pension योजना दिनांक 1 एप्रिल 2025 पासून लागू करण्यात आलेली आहे. या संदर्भात केंद्र सरकारच्या कार्मिक विभागाकडून महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनेऐवजी युनिफाईड पेन्शन योजना किंवा राष्ट्रीय पेन्शन योजना यापैकी एक हा पेन्शन योजना विकल्प निवडण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आला आहे. परंतु या दोन्ही पेन्शन योजनांमध्ये कर्मचाऱ्यांना कोणत्या योजनेमध्ये अधिक लाभ मिळेल याबाबत कर्मचाऱ्यांमध्ये समग्रता निर्माण झालेली आहे. त्यामुळे वित्त विभाग DFS मार्फत NPS UPS पेन्शनमधील पेन्शन गणना कॅल्क्युलेटर सरकारकडे सादर करण्यात आले आहे. सदर पेन्शन कॅल्क्युलेटर लवकरच सार्वजनिकरित्या प्रसिद्ध केले जाईल, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना पेन्शन विकल्प देताना या कॅल्क्युलेटर गणनेचा फायदा होणार आहे. याचा मुख्य उद्देश म्हणजे केंद्र शासन सेवेतील अनेक कर्मचाऱ्यांना अद्याप पेन्शन विकल्प सादर केला नसल्याने कॅल्क्युलेटर सादर करण्यात आला आहे. राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये कर्मचाऱ्याचं मूळ वेतन व DAच्या 10% योगदान कपात केली जाते, तर सरकारचे योगदान हे 14% होऊन 18.5% इतकं वाढवण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. हा लाभ NPS प्रणालीचा विकल्प देणाऱ्यांनाच होईल. सुधारित पेन्शन योजनामध्ये कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतन शेवटच्या 12 महिन्याच्या मूळ वेतनाच्या सरकारची रकमेच्या 50% रक्कम ही पेन्शन म्हणून दिली जाणार आहे. हा लाभ 25 वर्ष सेवा करणाऱ्यांना दिला जाणार आहे. यामध्ये किमान 10 वर्ष सेवा झालेल्यांना किमान 10,000 रुपये इतकी पेन्शन मिळेल. यामुळे UPS pension प्रणालीमध्ये खाजगी पेन्शनरची हमी आहे. राष्ट्रीय पेन्शन प्रणालीमध्ये मोठी रक्कम प्राप्त होऊ शकते, परंतु सदर रक्कम ही शेअर बाजारावर आधारित असल्याचं म्हणजे जोखीम अधिक आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली. सर, व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.